देवळा तालुका काँग्रेस पक्षातर्फे शासनाने तालुक्यातील शेतकऱ्यांना कर्जमुक्त करावे, वीज बिल माफ करावे. निवेदनाचा आशय असा की देशात कोणीही उपाशीपोटी झोपू नये, प्रत्येकाला अन्न मिळावे यासाठी ऊन, वारा, पाऊस याचा विचार न करता न थकता शेतकरी रात्रंदिवस शेतात काबाड कष्ट करून अन्नधान्य पिकवतो. भारतीय समाज व्यवस्थेतील शेतकरी हा अत्यंत महत्त्वाचा घटक आहे. आपल्या देशातील बहुतांश उद्योगधंदे, पशुधन आणि मानवी जीवन हे शेतीवर अवलंबून आहे. शेतकऱ्यांनी शेती करणं थांबविल्यास सर्व जनजीवन उद्ध्वस्त होईल. शेतकरी जगेल तरच देश जगेल. असं असताना सुद्धा केंद्र व राज्य सरकारच्या चुकीच्या धोरणांमुळे शेतकरी वर्ग बेजार झालेला असताना शासनाच्या वतीनं शेतकऱ्यांसाठी कुठलेही ठोस पावले उचलली जात नाही. त्यामुळे शेतकरी वर्ग मेटाकुटीस आलेला आहे. अनेक ठिकाणी शेतकरी आत्महत्या, दुष्काळ, बेमोसमी पाऊस यांसारख्या नैसर्गिक संकटांमुळे शेतकरी वर्ग संकटात सापडलेला आहे. त्यामुळे शेतकऱ्यांची कर्जातून मुक्ती व्हावी याकरिता देवळा तालुका काँग्रेस पक्षातर्फे आज सव्वीस रोजी सव्वीस जुलै रोजी सकाळी दहा ते संध्याकाळी पाच वाजेपर्यंत देवळा पाच कंदील येथे एक दिवसीय उपोषण करण्यात येत आहे. यात तालुका अध्यक्ष दिनकर निकम, समन्वयक स्वप्नील सावंत, कार्याध्यक्ष दिलीप आहेर, प्रांतिक सदस्य दिलीप पाटील, अरुणा खैरनार आदींसह संजय साळवे, पंडित निकम, संजय पवार, कैलास शिरसाट, प्रवीण सूर्यवंशी, बाळासाहेब खैरनार, गणेश देवरे, तुषार शिंदे, विनोद आहेर आदींनी यांनी सहभाग नोंदवत उपोषणाला आपला पाठिंबा दर्शवला. देवळा तालुका प्रतिनिधी आदिनाथ ठाकूर, दहिवड.